कशा आहात? मस्त मजेत ना? चला तर आज अशी मस्त वालपापडीची भाजी बनवायची. एक टमॅटो, लसणाच्या 4 ते 5 पाकळ्या, कोथिंबीर, बास, खूप काही लागत नाही. शेंगा छान निवडून घ्यायच्या, ताज्या शेंगा आहेत. कढई ठेवायची, तेल घालून घ्यायचं. इथे तेल गरम झालं की मोहरी घालायची, जो टेचलेला लसूण आहे तो घालायचा. टेचून लसूण घेतला ना त्याचा जो स्वाद आहे, वास आहे तो भाजीत खूप छान लागतो आणि भाजी खूप छान लागते. कोणतीही भाजी करा तुम्ही. इथे लसूण परतला की त्याच्यामध्ये टमॅटो घालायचं. टमॅटो छान परतून घ्यायचं तेलावर. आपल्याला बारीकच गॅस ठेवायचा, मोठा गॅस ठेवायचा नाही आहे. कोथिंबीर घालून घ्यायची, तेलातच कोथिंबीर घालायची, तिचा पण वास खूप छान लागतो इथे. आणि आपल्याला शेंगा त्या उकडून वगैरे काही घ्यायच्या नाही आहेत. मसाल्यांमध्ये बेसिक मसाले घालायचे, हळद, मिरची पावडर, घरातला मसाला, मटण मसाला, थोडासा गोडा मसाला घालायचा. खूप तिखट नाही करायची, खायला खूप छान लागते. चपातीबरोबर, भाकरीबरोबर, वरण भाताबरोबर पण ही शेंग खूप छान लागते. अशा पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला तरी लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्या निवडलेल्या शेंगा आहेत त्या स्वच्छ धुवून घ्यायच्या, त्या घालून घ्यायच्या. चवीप्रमाणे इथे मीठ घालायचं. बारीकच गॅसवर सगळं मिक्स करून घ्यायचं. इथे आपल्याला पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाही आहे. जे आपलं मीठ टाकलेलं आहे त्याच्यामुळे पाणी सुटतं, त्याच्यावरच शेंगा ह्या शिजल्या जातात. एक 10 मिनटं ठेवायचं बारीक गॅसवर. 10 मिनटानंतर परत एकदा चेक करायचं. अशा बऱ्याचपैकी शिजलेल्या होत्या, पण थोडेसे त्याच्या आतले दाणे जे आहेत ते इथे मला कच्चे वाटले, म्हणून मी थोडासा हाताने पाणी शिंपडलेलं आहे. खूप असं पाणी इथे ओतायचं नाही. परत 10 मिनटं झाकण ठेवून एक वाफ घ्यायची. वाफेवर शेंगा खूप छान शिजल्या जातात. शेंगा शिजल्याच्या नंतर इथे आपल्याला शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. तो पण थोडासा जाडसर ठेवायचा, खूप बारीक असं कूट घालायचा नाही इथे. जाडसर जर दाण्यांचा कूट असेल ना तर भाजी खूप छान होते, खायला पण भाजी खूप छान लागते. थोडासाच घातलेला आहे मी, पूर्ण सगळं इथे मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता आपली शेंग तयार झालेली आहे आणि ताज्या शेंगा असतील तर लगेच भाजी होते. अशा पद्धतीने तुम्ही पण एकदा नक्की बनवा. व्हिडिओ आवडल्यावर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर मग बाय.